काय मग घरबीर सापडाय काय अडचण नाही ना आली?
नाही, तुमचं आता गावात नाव आहे त्यामुळं स- कोणाला पण सांगता येते ते.
हा नाही, कसं आहे आपलं घर बी रस्त्यालाच आहे आणि वावर बी रस्त्यालाच आहे, काय अडचण येत नाही बघा. अबा तुम्ही एकटं झालं, जोडीदार नाही काय नाही संग.
जुळेदाराच काय झालं की मग आणावं म्हटलं, पण इथं आल्यानंतर त्यांनी काहीतरी उगाच काही केलं तर मग मी काय करणार? तर तुम्ही परत आमचीच काय असेल ते बरं आहे म्हटलं एकटंच.
हा काय हे महत्वाची कामं असतात आयुष्याची, निर्णय एकटंच घ्यावा माणसानी.
हां ते आहे.
ले जण म्हणल्यावर फाटं फुटत जाते त्याला. <laughs>
तेच मुलीला बोलवा ना मग.
हा बोलत हो की. ए अरे उरकलं का तिचं? हा घेऊन ये.
हे बघा ताई, आता तुम्ही लय वेळा झालाय ते पाहुणे यायचं आणि बघायचं, तुमचं कायम नाहीच असतंय. आता आहे ना त्या मुलाला सगळं विचारून घ्या आणि सगळं बोलून घ्या. परत ते गेल्यानंतर तुम्ही मला असं नाही पाहिजे तसं नाही पाहिजे असं काही करू नका.
नाही, मी माझ्या पद्धतीने ह्या वेळेस सगळं बोलूनच क्लिअर करते. ते दरवेळेसच झालंय. मी बोलते माझ्या पद्धतीने सगळं आता.
हो चला.
तुम्हाला काय विचारायचं असेल तर विचारू शकता.
चहा छान झालाय.
Thank you.
स्वयंपाक तुम्ही स्वतः बनवताय?
हो.
अहो चहा काय घेऊन बसला, एकदा जेवण करा तिच्या हातचं. हा बोट चाटून नाही चावून खातान. हा म्हणले हुशारी.
नाव काय?
किरण.
शिक्षण काय झालंय?
ग्रॅज्युएशन झालं.
ग्रॅज्युएशन पंधरावी. <laughs>
तुम्ही कु- तिचे कोण?
भाऊ आहे मी तुझा.
मोठे भाऊ.
हा मी भाऊ, ती वहिनी, तिघच जण आहे आम्ही. आई वडील गेले आमचं लवकर, पण काय नाही चला.
तुम्हाला जॉब करण्याची इच्छा आहे काय?
नाही, मला नाही जॉब करायची इच्छा.
जॉब कशाला करेन ती, नवरा आहे की कमावता.
हां, त्याच्यामुळे.
नवरा कमावता असल्यावर बायकांनी आपलं घरचंच बघावा.
हा मग भरपूर आहे आता. व वडिलांना आम्ही शेती आहे ना भरपूर, तो व्यवसाय आमचा दु- गाय आहेत घरी भरपूर, मग पैसे पण चांगले आहेत, ऊस भरपूर असल्यामुळे चांगलं आहे सगळं.
आणि नोकरीला वगैरे तुम्ही?
नोकरी आहे, नोकरीचं काय नाही अजून. मी शिक्षण झाले पण नोकरी करीत होतो, पण घरच्यांमुळे आलो माघारी मी. तसं काय नाही एवढं.
बरं तुम्हाला काय बोलायचंय का? बोलायचं असेल तर बोलून घ्या.
हां, मला बोलायचं आहे दादा.
बोलायचंय ना?
हां.
हो चालते.
ठीक.
चला.
काय चौकशी वगैरे केली चांगली?
केली कपूचला, आम्ही करतो चौकशी.
तुम्ही एवढे सुंदर दिसताय, तुम्ही इतके दिवस कसं काय म्हणजे लग्नाचे राहिले?
मला शिक्षण कंप्लीट करायचं होतं आणि तेव्हा दादा मध्ये म्हणायचं कर, पण मला शिक्षण कंप्लीट करायचं होतं. मग आता कंप्लीट झाल्यानंतर मग बरेच वर्ष झाले, मग आता तो म्हणतोय घे करून. मग म्हणलं चला काय हे पण करण्यात अर्थ नाही आता बरेच.
मग एवढं तुम्ही सुंदर आहेत, एवढं क- शिक्षण पण झालंय, मग तिथं कॉलेजला वगैरे कोणी प्रपोज केलंय, कोणी लग्न असं तुमचं अं, कोणावर प्रेम आहे असं असेल तर सांगा तसं.
नाही तसं म्हणजे प्रेम वगैरे नाही कुणावरती. हा जस्ट आता मित्रमैत्रिणी असतात, एक मित्र होता, पण फक्त फ्रेंडशिप होती, बाकी काही नव्हतं.
नक्की सिरियस नाही ना एवढं?
नाही नाही, फक्त फ्रेंडशिप होती. दादाला पण माहिती आहे तो मित्र माझा.
बर.
अं, मला तुम्हाला एक विचारायचं आहे, आता तुम्ही एवढं शिक्षण घेतलंय, तुम्हाला एखादा चांगला जॉब भेटन, तुम्ही शेती का करता, जॉब का करत नाही?
जॉब नाही करू शकत. शेतीत आता आमच्या घरी सगळी शेती असल्यामुळे मला हँडल करावं लागते. वडील किती दिवस करणार?
हा पण आता ते गावाकडं राहणं, मग जॉब असल्यावरती कसं थोडं बाहेर राहणं, हे ते जरा कल्चर चेंज होतं, मग त्या सगळ्या गोष्टी म्हणजे ते नाही करणार.
नाही, असं नाही करू शकत मी.
झालं व्यवस्थित बोलणं झालं?
हा.
खरं काय निर्णय असेल ना तुमचा कळवा लवकरात लवकर आम्हाला.
नाही, मुलगी छान आहे. एवढं आता स- तुम्ही एवढे प्रतिष्ठित आहेत गावातले, आणि त्यांचं पण क मागचं म्हणजे चांगले आहेत मित्र वगैरे त्यांचे, फ्रँकली बोलणं आहे एकदम, तुम्हाला आवडले.
म्हणजे पसंत आहे म्हणायचं.
हो.
तुम्ही सगळं विचारून घेतलं ना तुमचे काय प्रश्न आहेत ते?
हा विचारलं मी माझं.
गावा अं, घरच्यांना सांगतो, मग तुमच्याशी भेट घेतील ते.
हा नाही, तुमच्या चार पाहुण्यांना सांगा, आम्ही आमचे चार पाहुणे बोलून घेतो आणि तारीख काढू मग आता पुढच्या
हां,
हो.
भेटीत.
चालेल ना.
अरे दादा मला तर विचार पसंत आहे नाही पसंत, तू तारीख काढण्यापर्यंत गेला.
आता तुम्ही काय?
नाही मला नाही करायचं लग्न यांच्या बरोबर.
का बरं?
का बरं म्हणजे नोकरी नाहीये फिक्स, एक ठराविक इन्कम नाहीये, तुम्ही शेती करताय, शेतीचं काय खरंय, शेती जुगार खेळायल्यासारखी आहे. आज पैसा एखाद्या पिकात येतोय, पुढच्या ह्याच्यात नाही आल्यावर मग काय करायचं?
मग काय दुसरं पीक होय होतच ना, पा शेती तर जागेवर आहे ना.
अहो पण त्याचा उपयोग नाही ना काही. एखादी नोकरी असली ठराविक, समजा नोकरीला असले तुम्ही पन्नास हजार रुपये ठराविक महिन्याला फिक्स इन्कम येणार आहे ना, पण तसं शेतीचं नाही ना.
आता सगळं आता मी पण नोकरी करून पाहिली, मग याचा अर्थ गावाकडली जमीन अशी कोणी करायची, मग वाट्यान तरी किती दिवस जाणार, ती ते मनापासून करत नाही कोणी. मग स्वतः लक्ष दिलं तर उत्पन्न चांगलं निघू शकतं.
नाही पण मला नाही ते तसं लाईफस्टाईल आवडत.
तुम्ही आता तुम्ही सांगा, तुमचं ही कांद्या जीवावरती घर झालं, मग तुम्हाला असं का लॉटरीत लागली म्हणणार त्याला, का तुमचा स्वतः विश्वास नाहीये?
कसं आहे पाहुणं सांगू का तुम्हाला, ते आता आम्हाला साधलं म्हणून सगळ्यांना साधन असं नाही.
म्हणजे तुमच्याच मनात नाही, मग मा- माझा इथं थांबण्याचा काय अर्थच येत नाही.
नाही आमची काय हरकत नव्हती बरं का, पण आता हिची पसंती नाही म्हणलं तिच्या म्हणण्याप्रमाणे चालावं लागेल ना. आणि आमची बी इच्छा होती बरं का चांगली नोकरी बिकरी असावा, तुम्ही शिकलेले आहे, पण जाऊ द्या चला.
शिक्षण घ्यायचं आणि शेती करायची, मग काय उपयोग आहे त्याचा?
ठीक आहे, काय हरकत नाही. आता मी तो नकार समजतो आणि जातो मग आता काय.
चालेल चालेल.
बरं झालं स्पष्ट सांगून टाकलं.
अरे मग नंतर काय हा नाही हा नाही करत बसायचं, उगाच फोन येणार पन्नास वेळा त्यांचा.
हा
मग त्यांचे पाहुणे आपल्याकडे येणार, आपले तिकडे जाणार, त्याच्यापेक्षा आधीच काय सोक्ष मोक्ष ते बरं आहे.
एकदम बरोबर आहे.
मग काय.
काय आहे, जरा पैसा पाण्याचा विचार करायला लागतो. तशी नोकरी चांगली आहे म्हणायचं तुम्हाला.
हो.
होय, पंच्याहत्तर हजार पगार आहे आणि स्वतःच लागलाय तुम्ही, पुढे पुढे वाढत बी जाईल म्हणा.
हम्म. हा.
बरं, घरी कोण कोण असतं तुमच्या?
आई वडील, एक लहान भाऊ आहे, त्याचे शिक्षण चालू आहे.
हा हा बर बर. आणि शेती वगैरे काय?
नाही, शेती नाही आहे आम्हाला.
शेती नाही मग कसं हा म्हणायचं नाही का? म्हणजे समजा उद्या चुकून तुमची नोकरी गेलीच, शेती असल्यावर निदान काहीतरी पिकवता येतं आपल्या रानात, पोटापुरतं करता येतं. नोकरी गेल्यावर मग काय करायचं शेती नसल्यावर?
नाही, तसं काही नाही, पण नोकरी तरी कशाला जाईल नाही का?
त्याचं काय सांगता येतं? आत्ता कोरोना आला होता, किती जणांच्या नोकऱ्या गेल्या दादा. सगळे लोक गावाकडे पळाले शेती करायला. तुमच्याकडे शेतीच नाही म्हणल्यावरती तुम्ही पळणार तरी कुठं? तुमच्यामुळं माझेही हाल. नाही.
हा, आणि तुमचे मामा म्हणले होते बरं का, गावाकडे काही एखादं एकर आहे, पण तेवढ्यात काय व्हायचं हो?
त्याच्यात काय व्हायचं?
त्या दोन भाऊ तुम्ही, अं, थोडं नोकरीला काहीतरी पाहिजेच ना जोड,
हं. नाही, नको.
तेव्हा काही जमायसारखं नाही बरं का.
नाही जमायचं.
तुम्हाला स्पष्ट सांगून टाकतो, काय उगं परत घरी गेलं तुम्ही आशेला लागणार.